विट्यातील श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्स आपल्यासाठी घेऊन आले आहेत एक धमाका ऑफर. नामवंत कंपन्यांचे एसी, फ्रीज, कूलर यासह सर्व प्रकारची इलेक्ट्रॉनिक उपकरणे सुरुवातीला फक्त चारशे नव्याण्णव रुपये भरून बजाज फायनान्सच्या सुलभ हप्त्याने आजच घरी घेऊन या. श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे लग्न बसल्याचे माहेरघर. आमच्याकडे सर्व प्रकारची इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे अगदी माफक दरात मिळतील. आमचा पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय शेजारी, मायणी रोड, विटा. या निवडणुकीच्या प्रचारात विकासाच्या गोष्टी राहिल्या नाहीत असे सांगत आमदार अनिल भाऊ बाबर यांनी विरोधकांवर बोचरी टीका केली आहे. ही लोकसभेची निवडणूक आहे, ग्रामपंचायतीची नाही. दुर्दैवाने लोकसभेच्या निवडणुकीत ग्रामपंचायतीच्या लायकीचे उमेदवार उभे आहेत, अशी खरमरीत टीका आमदार अनिल भाऊ बाबर यांनी गोपीचंद पडळकर व विशाल पाटील यांच्यावर केली आहे. खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ विट्यात नितीनजी गडकरी यांच्या उपस्थितीत भव्य सभा संपन्न झाली. यावेळी आमदार अनिल भाऊ बाबर यांनी अखेर विरोधकांवर तोंडसुख घेतले. यावेळी त्यांनी गोपीचंद पडळकर आणि विशाल पाटील यांचे नाव न घेता त्यांच्यावर बोचरी टीका केली.
मी लोकांना सांगेन की लोकसभेच्या निवडणुकीत गेले पंधरा दिवस आपण पाहिले, विरोधी पक्षानंतर काय प्रचाराच्या पातळी आहे, जिल्ह्याच्या विकास, मतदारसंघाचा विकास, राज्याच्या विकासाच्या काय गोष्टी आहेत का, देशाच्या संरक्षणाच्या काय गोष्टी पुढे लोकांच्या आलेत का? टीका कोण डॉन आहे, खालच्या पातळीवर जे शब्द आम्ही तो वापरू सुद्धा शकत नाही. लोकसभेची निवडणूक आहे, ग्रामपंचायतीची निवडणूक नाही. पण साहेब दुर्दैवानं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ग्रामपंचायतीची लायकीची उमेदवार जर उभा राहिले असले तर प्रचार कसा देणार? माझी आपल्याला तुम्हाला विनंती आहे की आपल्या आयुष्याच्या परिवर्तनाची ही निवडणूक आहे. तुम्ही संजय काकांच्या माग मोदींना पंतप्रधान करायच्या माग जर ताकद उभा केली तर साहेब हा मतदारसंघ तुम्ही मगाशी सांगितलं तसं ऊस लावणारा नाही, डाळिंब आणि द्राक्ष बाग हा फळबाग करणार आहे. मी साहेब तुम्हाला एवढं सांगतो की तुम्ही आत्ता दिलेलं पाणी आणि राहिलेलं दिलेलं पाणी पुरं झाल्यानंतर दोन वर्षानंतर ज्यावेळेला तुम्ही या मतदारसंघात याल त्यावेळेला महाराष्ट्राचा कॅलिफोर्निया झालेला तुम्हाला चित्र या भागामध्ये दिसेल.
निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.